हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. झालं का तुमचं सकाळचं चहा नाश्ता वगैरे? आणि माझं झालेलं आहे फायनली नाश्ता वगैरे. आता मला स्वयंपाक बनवायचा आहे. पहिलं म्हटलं छोटासा व्हिडिओ बनवूया माझ्या बहिणींसाठी. तर आज आहे मदर्स डे आणि माझ्या सगळ्या बहिणींना हॅपी मदर्स डे मनापासून. तर चला आता विषय आहे तो आपण कंप्लीट करूया. जर चॅनलला नवीन असेल आपल्या तर लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला स्टार्ट करते विषय. तर एक व्यक्ती मला म्हणजे हा विषय खूप जवळचा आहे म्हणून घ्यावासा वाटतो की एक व्यक्ती किती वेळा लग्न करू शकतो? पुरुष बरं का, पुरुष, एक जेंट्स किती वेळा लग्न करू शकतो? किती वेळा लग्न करू शकतो? तुम्ही मला थोडंसं सांगा बरं का, कारण ना हा प्रश्न खूप पडतोय आणि पडतोय की एक झालं, दोन झालं, तर बापाची पेंड आहे का ती की आपण किती पण लग्न करायचे बेकायदेशीर पद्धतीनं, ते पण बेकायदेशीर पद्धतीनं. पहिली बायको न सोडता दुसरं लग्न करायचं, दुसऱ्या बायकोला न सोडता तिसरी लग्न करायचं आणि तुझ्यासारखे अजून किती पण मी करल असं म्हणायचं, हे कितपत योग्य आहे? जरा थोडं मला सांगाल का प्लीज? खरोखर सांगा की हे कायद्यात बसतं का? आणि मला जेवढी अक्कल आहे तेवढ्यावरून तर मी सांगते, नाही बसत आहे, नाही बसत आहे आणि मान्य नाही आहे. आपल्या समाजाला पण मान्य नाही आहे आणि आपल्या संस्कृतीला पण मान्य नाही आहे आणि आपल्या कायद्यात पण ते विषय बसत नाही आहेत. पण तरीसुद्धा काही लोक कायदा मोडीत काढतात, बेकायदेशीर कामं करतात आणि तोंड वर करून समाजामध्ये वावरतात. निर्लज्ज लोक, निर्लज्ज लोक खरोखर. तरच खुले आम फिरतात, तोंड वर करून खुले आम लेडीज फिरवतात, खुले आम एखाद्यासोबत राहतात. कितपत योग्य आहे तुम्ही सांगा, कितपत योग्य आहे? घरात दोन दोन बायका असताना सुद्धा परत तिसरी हे करायचं, ह्याला मर्दानगी म्हणत नाहीयेत बरं का, ह्याला मर्द म्हणत नाहीत किंवा ह्याला मर्दानगी म्हणत नाहीयेत. तर हे हांडग्याचे लक्षणं असतात. असतो तर हांडगा, परंतु दाखवायचं की मी किती मर्द आहे. चार चार बायका फिरवणं म्हणजे ह्याला मर्दानगी म्हणत नाहीयेत बरं का, आणि खरोखर म्हणत नाहीयेत.
जिला सुखसुविधा देतो, जिला समाधानी ठेवतो, जिला सुखी ठेवतो, जिची इज्जत करतो, जिला सुखाने दोन घास पोटभर खायला घालतो, तिच्या मनाचा विचार करतो, तिला कुठला त्रास होणार नाही याचा विचार करतो, तिच्या सुखाचा विचार करतो, तिच्या दुःखाचा विचार करतो, तू स्वतः जन्म दिलेल्या मुलांचा विचार करतो, तो खरा मर्द आहे. बरोबर की नाही? ना की चार चार फिरवणं ह्याला मर्दानगी म्हणत नाहीये, ह्याला हंडगेपणा म्हणतात, जो झाकायचा असतो अशा काही लोकांना, बरं का. हा हंडगेपणा झाकण्यासाठी चार चार लेडीज फिरवायच्या, तुझ्यासारख्या अजून 10 करल म्हणायचं, बेकायदेशीर पद्धतीनं लग्न करायचे, बेकायदेशीर पद्धतीनं दोन दोन बायका वागवायच्या, हे कितपत योग्य? कितपत? हां, तर खरोखर हे लोक शहाणे आहेत का? पहिला मुद्दा, असे लोक शहाणे असतात का? पहिला मुद्दा. तर बिलकुल शहाणे नसतात. हे मानसिक रोगी असतात, मानसिक रोगी. ह्यांना रोग झालेला असतो मानसिकतेचा किंवा बाईच्या शरीराचा, बरं का. बाईच्या शरीराचा आणि स्वतःच्या पैशाचा माज आणि हे ह्यांना गर्व झालेला असतो, म्हणून हे पागल असतात खरे तर. हे लोक मेंटल असतात. ह्यांची खरी जागा ह्या समाजात खुलेआम वावरण्याची नसते, खरोखर नसते. ह्यांची जागा एकतर हे बेकायदेशीर कामं करतात म्हणून जेलमध्ये असायला पाहिजे, किंवा दुसरा मुद्दा हे पागल लोक आहेत म्हणून ह्यांची मेंटल हॉस्पिटलमध्ये जागा असायला पाहिजे. हे खुलेआम फिरतात तर हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा, बरोबर की नाही? तर आहे एक असा विषय म्हणून मी वाटलं मला की बोलावं आणि शेअर करावं की एका व्यक्तीला किती लग्न करण्याचा अधिकार आहे, जरा मला पण सांगा. कदाचित मी जास्ती नॉलेज नसेल, मला जास्ती माहिती नसेल, कायद्याचा ज्ञान नसेल, तर कायद्याचं ज्याला ज्ञान आहे त्यांनी मला नक्कीच सांगा की पुरुष जरी असला आणि महिला जरी असली तर ती किती लग्न करू शकते आणि बेकायदेशीर लग्न ते पण बरं का. ठीक आहे, करा ना, पण तुम्ही कायदेशीर करा, कायदेशीर करा. बेकायदेशीर कामं करता आणि दुसऱ्यांना नावं ठेवता, यार तुमची लायकी तरी असते का? तुमची लायकी तरी असते का? तुम्ही दुसऱ्यांकडे बोट असं बोट कराल अशी तुमची लायकी तरी असते का? आ? तुम्ही बेकायदेशीर कामं करणार, तुम्ही लोकांची फसवणूक करणार, तुम्ही लोकांच्या जिंदगी बर्बाद करणार, तुम्ही लोकांना त्रास देणार, तुम्ही लोकांचं आयुष्य वाटोळं करणार, तुम्ही स्वतः पैदा केलेल्या मुलांचं आयुष्य बर्बाद करणार, बऱ्याच महिलांचं आयुष्य बर्बाद करणार, बऱ्याच महिलांना यूज करून सोडून देणार आणि तुम्ही दुसऱ्यांना बोलता यार, दुसऱ्यांना. खरंच तुम्ही लायकी आहे का तुमची?
आहे का? नाही ना. मग अक्कल थोडीशी जर नसेल ना, कुठं घाण ठेवली असेल, पैसे कमी पडत असतील म्हणून अशा धंदे करायला, तर जरा ते पैसे कुठं तरी ॲडजस्ट करून ती अक्कल वापस घेऊन या बरं का. अक्कल वापस घेऊन या, म्हणजे थोडाफार तरी त्या अकलेचा तुम्हाला वापर होईल की तुम्ही करताय काय, तुम्ही करताय काय हे तुम्हाला त्याच वेळेला अक्कल येईल ज्या वेळेला तुम्ही ती अक्कल घाण ठेवली कुठे पैशांसाठी, ती अक्कल थोडी वापस घेऊन या तुम्ही सोडवून. बेशरम मूर्ख माणसा, नालायक नीच कुत्र्या. तर असो, म्हणजे खरं तर मला थुकलेलं चाटायची सवय नाही आहे आणि मी थुकले, तो विषय वेगळा राहिला, परंतु एक कायद्याचा धाक असावा म्हणतात ना, धाक खरोखर असावा माणसाला. आणि म्हणतो ना आपण, शिकलेले तेवढे हुकलेले असतात, अगदी बरोबर आहे. अति शिकलेले हुकलेले असतात, प्लस अति पैसा असला माज, पुरुषपणाचा माज जो असतो ना तो उतरतो, आणि उतरलाय तरी पण माज जिरत नाही. तर I think मला असं वाटतं चांगला इथपर्यंत येशील ना त्यावेळेला तुला समजेल, बरोबर. तर राहिला प्रश्न आता, लेडीज जरी असली तरी तिला सुद्धा तेवढेच अधिकार आहेत आणि पुरुष जरी असला तरी तेवढेच अधिकार आहेत माझ्या नजरेत. कसे तर जर लेडीज बेकायदेशीर लग्न करू, जेंट्स बेकायदेशीर लग्न करू शकतो तर लेडीज करू शकत नाही का? आणि लेडीज करणार पण नाही आहे ते पण सांगते, कारण तिला कायद्याचं थोडंफार तरी धाक असतो, ज्ञान असतं. कारण ना तो तो ती निर्णय घेऊ शकत नाही. का घेऊ शकत नाही? कारण ना ती कायदा मोडीत काढायची ही तिला सवय नसते म्हणून. तर कायद्याचा धाक ठेवा. जोपर्यंत तुम्ही तुमच्या पहिल्या बायकोपासून डिवोर्स घेत नाही तोपर्यंत तुम्ही दुसरं लग्न करू शकत नाही, आणि जोपर्यंत तुम्ही दुसऱ्या बायकोकडनं डिवोर्स घेत नाही तोपर्यंत तुम्ही तिसरं लग्न करू शकत नाही. तुमची अक्कल शेण खायला जाते का? बरोबर की नाही? तुम्ही खुलेआम मी लग्न करेल, मी असं करेल, मी तसं करेल, याव करेल, त्याव करेल, अरे हॅड बर का. तुम्ही पहिलं पण बेकायदेशीर केलेलं आहे, तुम्ही आत्ता पण बेकायदेशीरपणाची वागणूक करणार आहे असं खुलेआम सांगता. कुणाला सांगता तुम्ही? काय संबंध? गेले, झालं गेलं, सगळं शमशानात पोचलेलं आहे, फक्त तुझी जायची बारी आहे बर का. आता फक्त शमशानामध्ये तुझी जायची बारी आहे आणि जाणार तू, लक्षात घे.
तर तू लवकरच फासावर जाणार आहे आणि जाणारच आहे. त्यामुळे ना फालतूगिरी बंद कर आणि मला नाही काय त्याच्याशी घेणं देणं बरं का. बेकायदेशीर कामं करणार तर कर, शमशानात जा, मर, आम्हाला काही फरक पडत नाही. तर नक्कीच फ्रेंड्स, तुम्ही मला सांगा, हा छोटासा व्हिडिओ मी यासाठीच बनवलेला आहे की जी लोक बेकायदेशीर कामं करतात हे कितपत योग्य आहे तुम्ही सांगा, कितपत योग्य आहे? अरे बायकावर बायका करत राहायच्या, खायचं काय त्यांनी? हां, काय खायचं? तुझ्याकडे सामान पण नाहीये जे उपसून खातील त्या. हो बरे का, तुझ्याकडे सामान पण नाहीये बाबा, काय उपसून खातील त्या? कुछ तो गडबड है दया, बहुत बडी गडबड है. तर लक्षात घे, अजून तर काहीच नाहीये, हं? अजून तर काहीच नाही, खूप काही व्हायचंय, खूप काही व्हायचंय. हो, शमशानामध्ये पोहोचशील तेव्हाच मला सुकून वाटेल, दिल गार्डन गार्डन हो गया असं वाटेल. तर एक लक्षात घ्या, अजून पण सांगते, कायद्याचा धाक राहू दे, कायद्याचा विचार कर. नसेल तर तुझी तू आई तिकडंच घाल, आम्हाला कशाला यार सांगतोय तू काय करणार आहे, कुठे स्मशानात जाणार आहे का कुठं मसनात जाणार आहे, काय संबंध? आम्ही थुकतो का तुझ्याकडे? तुझ्या चेहऱ्यावरती आम्ही थुकतो का? आम्ही तुला बघतो का? आम्ही तुझा काही विषय घेतो का? नाही घेत ना. मग मग काय, बरोबर की नाही? तर चला, समझने वाल्याला इशारा काफी. अगर कुछ बोलने में आ गया तो समझ लेंगे निशाना सही जगह पर लगा है. तर ठीक आहे, हे तर बेकायदेशीर काम ह्यांनी पहिलं पण केलं होतं, ह्यांच्यासाठी हे सोपं आहे. बेकायदेशीर कामं करणं ह्यांच्यासाठी खूप सोपं आहे. कारण ना ह्यांच्या घरामध्ये एकाला HIV होता तरीसुद्धा ही माहिती असताना, सगळे उपचार चालू असताना सुद्धा एका मुलीची जिंदगी बरबाद करायला चालले होते आणि चाललेच होते. त्याच्यात मी आडवे आले म्हणून ते कुठंतरी थांबलं आणि फक्त आणि फक्त 6 महिन्यात तो व्यक्ती उलटून पण गेला HIV होऊन. तर एवढे नीच लोक आहेत आणि एवढे घाणेरडे लोक आहेत, ह्याच्यावरूनच तुम्ही विचार करा की ते लोक कसे आहेत. म्हणजे ह्यांना माहिती होतं, त्याचे उपचार चालू होते, त्याला 2 ते 3 वर्ष खूप शरीराने पिडलं होतं त्या HIVनं, लास्ट स्टेजला होता तरीसुद्धा ह्यांना त्याचं लग्न करायचं होतं.
मी मधात पडले, मी सरळ धमकी दिली की तुम्ही जर असं काही केलं तर मी सगळ्या समाजाला ओरडून सांगन की तुम्ही असं चुकीचं करत आहात म्हणून, आणि मी स्वतः त्या मुलीच्या घरच्यांना पण सांगन आणि तुमच्यावर गुन्हा दाखल करेन फसवणुकीचा. म्हणल्याच्या नंतर ह्या गोष्टी थांबल्या आणि 6 महिन्याच्या नंतर तो व्यक्ती ह्या जगातून गेला. विचार करा काय झालं असतं त्या मुलीचं. जर का मी इतरांसारखीच गप्प बसले असते तर एखाद्या मुलीचं आयुष्य ह्यांनी वाटोळं केलं असतं. आणि मुलींचे आयुष्य वाटोळं करणं म्हणजे ही एवढे थर्ड क्लास लोक येतं, ह्यांच्यासाठी काहीच गम नाही आहे. मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यासाठी हे लोक पहिले पुढं असतात. ह्यांना दुसऱ्याच्या मुलींचं काही घेणं देणं नसतं. ह्यांनी पहिलं पण माझ्यासोबत पण तेच केलेलं आहे, माझं आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त केलेलं आहे, मागं मोरं बघितलेलं नाही आहे. आणि ही दुसऱ्या पण मुलींचे आयुष्य उद्ध्वस्त केलेले आहेत ह्या नालायक माणसाने. आणि परत अजून एका निष्पाप मुलीचं आयुष्य उद्ध्वस्त करायला निघाले होते हे लोक. विचार करा किती स्वार्थी आणि किती टाकून दिलेले इथं. का तर म्हणे की त्याचं चला त्याचं एखादं लिकरू बाळ होईल म्हणे, त्याचं लिकरू बाळ होईल का तुला एखादी तरणी ताटी त्याची बायको परत तो मरून गेला की तुला वापरायला होईल म्हणून करायची होती. हे का नाही सांगत समाजाला? बरोबर ना फ्रेंड्स, तुम्हीच सांगा. भावाचा विचार करत नव्हता. अरे तो झोपून होता एका जागेवरती, तो काय एखादा पैदा करणार होता? पैदा तर ह्यानंच केलं असतं भाऊजाईजवळ झोपून आणि परत म्हणलं असतं भावाचंही म्हणून. बरोबर की नाही? इतके टाकून दिलेले लोक आहेत हे आणि आहेत. कोणी काय म्हणायचंय ते म्हणू दे, मी नाही कुणाला घाबरत. जे खरं आहे ते खरं आहे. हे जर खोटं असतं ना तर थोडंसं लाज वाटली असती मला, थोडीशी भीती वाटली असती. पण हे जे खरं आहे ते बोलायला मला नाही काय खरं भीती वाटत, कारण खरं आहे ह्या गोष्टी. बरोबर ना? तर लक्षात घे, अजून बी वाट्याला जाणं सोडून द्यायचं. माझ्यापर्यंत काही गोष्टी पोचवायच्या नाही आहेत, मला काही घेणं देणं नाही आहे. ज्या दिवशी ती डिवोर्स झाला त्या दिवशी संपलेलं आहे सगळं माझ्यासाठी, बरं का. त्यामुळे ना मी थुकते ना थुकलेलं चाटायची सवय आहे मला. सोडलंही सोडलं आणि सोडूनच दिलं कायमच, काही संबंध नाही आहे. तर अजून खूप काही नको बोलायला लावू, नाहीतर ना हाय तेवढी बी उधळून मी सगळी बाहेर काढून तुझी. तर चला फ्रेंड्स, हा छोटासाच व्हिडिओ तुमच्यासाठी कसा वाटला नक्कीच सांगा. आणि हे खरं आहे, कायद्याला मोडीत काढणं, कायद्याची फसवणूक करणं, बेकायदेशीर कामं करणं हे कितपत योग्य आहे मला नक्कीच कमेंट्स करून सांगा तुम्ही. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्थ राहा आणि आपापली काळजी घ्या. परत एकदा सांगते, जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.